पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस दलातील पोलीस कॉन्स्टेबलनं दारूच्या नशेत पाच ते सहा कारला दिली धडक, पोलिसांकडून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न. पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस दलातील एका मद्यधुंद पोलीस कॉन्स्टेबलनं दारूच्या नशेत तब्बल पाच ते सहा वाहनांना धडक देऊन भीषण अपघात केल्याचा प्रकार समोर आला आहे. या अपघातात अनेक नागरिक गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीनं खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मद्यधुंद कार चालवून अपघात करणाऱ्या पोलीस कॉन्स्टेबलचं नाव हेमंत इनामे असं असून धक्कादायक बाब म्हणजे या घटनेनंतर पुणे ग्रामीण पोलीस दलाकडून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुणे जिल्ह्यातील रांजणगाव एम I D सीमध्ये कार्यरत असलेले पोलीस कॉन्स्टेबल हेमंत इनामे हे रविवारी रात्री एका पार्टीत गेले होते. यावेळी त्यांनी मोठ्या प्रमाणात मद्यसेवन केलं. त्यानंतर दारूच्या नशेत गाडी चालवून पुणे नगर रस्त्यावर सहा वाहनांना धडक दिली. यानंतर सदर पोलिसांवर गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी अद्याप त्याला अटक करण्यात आली नाही. तसेच अपघातानंतर पुढील कारवाई म्हणून सदर पोलीस कॉन्स्टेबलची आवश्यक ती वैद्यकीय तपासणी देखील करण्यात आली नसल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे कायद्याचं रक्षण करणारेच कायदा मोडतात तेव्हा न्याय कोणाकडे मागायचा असा प्रश्न सर्वसामान्य करू लागले आहेत.